कवींचं एक भारी असतं असं मला वाटतं, म्हणजे कुठल्याच भावना व्यर्थ जात नाहीत किंवा जे जे वाटतं त्याचं त्याचं काही ना काहीतरी होऊ शकतं. म्हणजे कवी असो, कथाकार असो, लेखक असो, काय म्हणजे त्याचं ज्याला निर्माण करता येतं तो, म्हणजे अगदी अगदी कुणीही, अगदी साध्यातला साधा कुणीही माणूस असो आणि ज्याला काहीतरी सुचतंय तर तो माणूस, म्हणजे कुणीतरी धोका दिला तरी सुचेल, कुणीतरी प्रेम केलं तरीही सुचेलच, कुणाचा तर राग आला तरी सुचेल, कुणावरती तरी दुःख झालं तरी सुचेल, कुणाचं तोंडही बघावंसं वाटलं नाही पण त्या तोंडावरती, त्या चेहऱ्यावरती कवी सुचेल, किंवा सातत्याने एखाद्याचा चेहरा बघावासं वाटतोय तर त्याच्यावरती सुद्धा सुचेलच. म्हणजे काय की राग आला तर दगड हातात घेण्यापेक्षा कविता सुचत असेल तर हे माणसाचं माणूस पण टिकवण्यासाठीचं एक माध्यम ही कविता, कथा, कादंबऱ्या, साहित्य हे फार महत्वाचं आहे असं मला या निमित्तानं वाटत राहतं. म्हणजे एक साधी गोष्ट आहे की ब्रेकअप झाल्यावर माणसाचं काय होतं, म्हणजे तिच्यानंतरचं आणि तिच्या आधीचं असं एक माणसाचं जग असतं, तिच्या आधीचा तो आणि तिच्यानंतरचा तो, आणि मग मध्यंतराचा तो काळ आहे तो त्याच्यातला. म्हणजे नितीन मोराळे नावाचा एक कवी आहे, त्याने एक फार सुंदर लिहिलंय की तू आलीस तू गेलीस विषय कादंबरीचा झाला. काय लिहिलंय की तू आलीस तू गेलीस विषय कादंबरीचा झाला, तू दिलेलं दुःख इतकं दर्जेदार निघालं की एका नव्या लेखकाचा जन्म झाला. म्हणजे तिचं येणं, तिचं जाणं, तिचं असणं, तिची ती कथा, तिचं ते जे काय कथानक आहे त्याची कादंबरी होते आणि त्याच्यातला लेखक जन्म घेतो. तर हे फार त्या त्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं वाटत राहतं. तर अशाच आशयाची एक कविता आहे ती नावाची, ती हल्ली आतल्या गोष्टी सांगत नाही. एक निरीक्षण असतं, म्हणजे अनुभव नाही असं मी म्हणणार नाही, इतकं खोटं मला बोलायचं नाही आहे, पण आता असं मी म्हणेन की माझ्या अनुभवाच्या आधीसुद्धा काही एक निरीक्षण होते, त्या निरीक्षणातून ही कविता तयार झालेली आहे. पण नंतर नंतर ते असं वाटलं की अरे वा, आपण अनुभव लिहिलेले आहेत हे असे हे. ती हल्ली आतल्या गोष्टी सांगत नाही, तिचं दुःख तिच्या बाळासारखं रांगत नाही. ती हल्ली आतल्या गोष्टी सांगत नाही, तिचं दुःख तिच्या बाळासारखं रांगत नाही. शिवार कसं हिरवगार असायचं, शिवार कसं हिरवगार असायचं जेव्हा आम्ही भेटायचो, शिवार कसं हिरवगार असायचं जेव्हा आम्ही भेटायचो, वास्तवात उभं राहून स्वप्नातला किनारा गाठायचो. तसं तसं तिच्या घराच्या भोवतीनं गिरट्या घालायला कसं तरीच वाटायचं, तसं तिच्या घराच्या भोवतीनं गिरट्या घालायला कसं तरीच वाटायचं. आणि एकदा का तिला पाहिलं की सैराटमधलं सारं आठवायचं. मग ती कॉलेजात आली की आमचं दाद्या सुद्धा मैदानात पळायचं, मग ती कॉलेजात आली की आमचं दाद्या सुद्धा मैदानात पळायचं. आणि तिनं हाताळलेली सगळी पुस्तकं प्रत्येक पोरगं पुन्हा पुन्हा चाळायचं, तिनं हाताळलेली सगळी पुस्तकं प्रत्येक पोरगं पुन्हा पुन्हा चाळायचं. मग मी तिच्याकडे बघायचो, ती माझ्याकडे बघायची. बघता बघता लक्ष चुकलं तर ती म्हणायची लाजला का बे, बघता बघता लक्ष चुकलं तर ती म्हणायची लाजला का बे. आणि तिच्याकडे एकटक बघत राहिलं की मास्तर म्हणायचं माजला का बे, मास्तर म्हणायचं माजला का बे.
पण एवढं सगळं वाटून सुद्धा आता काहीच करू शकत नाही. पण आता एवढं सगळं वाटून सुद्धा काहीच करू शकत नाही, कारण काळजातली तिची जागा दुसरं कोणीच भरू शकत नाही. तिचं कॉलेजला येणं जाणं बंद झाल्यापासून, तिचं कॉलेजला येणं जाणं बंद झाल्यापासून तिच्या गावाकडच्या बसची पाटी सुद्धा पाहवत नाही. तिचं कॉलेजला येणं जाणं बंद झाल्यापासून तिच्या गावाकडच्या बसची पाटी सुद्धा पाहवत नाही. आणि तिच्यासारख्या दुसरीचा भास झाला तर नजर फिरवल्याशिवाय राहवत नाही. तिच्यासारख्या दुसरीचा भास झाला तर नजर फिरवल्याशिवाय राहवत नाही. एवढं सगळं वाटून सुद्धा आता काहीच करू शकत नाही. एवढं सगळं वाटून सुद्धा आता काहीच करू शकत नाही, कारण काळजातली तिची जागा दुसरं कुणीच भरू शकत नाहीत. शेवटच्या भेटीत, होय, अगदी शेवटच्या भेटीत तिनं स्वतःभोवती रिंगण आखून घेतलं आहे. शेवटच्या भेटीत तिनं स्वतःभोवती रिंगण आखून घेतलं आहे आणि रिंगणात न येण्याचं वचन घेतलं आहे. रिंगणात न येण्याचं वचन घेतलं आहे. खरं सांगू का दोस्तांनो, खरं सांगू का दोस्तांनो, शेवटच्या भेटीत तिनं स्वतःभोवती रिंगण आखून रिंगणात न येण्याचं वचन घेतलं आहे आणि तिच्या विरहाचं संकट माझ्या कवितेतल्या शब्दांवरती बेतलं आहे. तिच्या विरहाचं संकट माझ्या कवितेतल्या या शब्दांवरती बेतलं आहे, या शब्दांवरती बेतलं आहे.